राज्यात मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असला तरी प्रत्यक्षात मराठी शाळांची दुरावस्था, घटती पटसंख्या आणि शाळा बंद होण्याचे चित्र पाहायला मिळते. राज्यातील या वास्तवाचे प्रतिबिंब अंबरनाथमध्ये एका घरगुती गणेशोत्सवाच्या देखाव्यातून साकारले. गोरुले परिवाराने हा अभिनव उपक्रम राबवला असून त्यांच्या या देखाव्याने मराठी भाषेच्या स्थितीवर सर्वांचेच लक्ष वेधले आहे. अंबरनाथ पूर्व नवरेनगर परिसरात प्रकाश गोरुले यांच्या घरी अकरा दिवसांचे गणराय विराजमान झालेत. गोरुले परिवार दरवर्षी देखाव्यातून समाजातील दुर्लक्षित विषय साकारत असतात. यंदाही त्यांनी आपल्या घरगुती गणेशोत्सवात मराठी अभिजात भाषेचा देखावा साकारला असून गोरुले कुटुंबियांनी गणेश मूर्तीसमोर साकारलेल्या या देखाव्यात बंद पडलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळा, पडझड झालेली इमारत, रिकाम्या वर्गखोल्या आणि विद्यार्थी नसलेली शाळा अशा प्रतिकात्मक दृश्यांची मांडणी केली आहे. या माध्यमातून मराठी भाषेचा उपेक्षेचा प्रश्न त्यांनी प्रभावीपणे मांडला आहे.
आम्ही गोरुले कुटुंबियातर्फे दरवर्षी नवीन नवीन संकल्पना आणि जे विषय आहेत, जे विषयावर कुठल्या हे झालेलं नाही, म्हणजे जसे किल्ले, देवळं, बाकीचे जे दुर्लक्षित जे प्र हे आहेत गावं, ह्याच्यावरती आम्ही देखावे तयार करतो. आणि ह्या यावर्षी आम्ही हा देखावा एक मराठी दर्जा, मराठी भाषेला दर्जा मिळाला आहे आणि तो स केंद्र सरकारकडून हे दर्जा मिळाला आणि त्याच्यामुळे आम्ही हा विषय घेण्याचा विचार केला. आणि हा विषय घेताना आम्हाला म्हणजे मराठी भाषेला हे दुय्यम दर्जा दिला जातो आहे. आज शाळेमध्ये मराठी कंपल्सरी नाही आहे, काही शाळेमध्ये मराठी शिकवलं नाहीत, काही शाळा बंद पडलेल्या आहेत आणि मराठी माध्यमातून पण शाळेत मुलं हे जात नाही आहेत. आपण सगळ्या मुलांना कन कॉन्व्हेंट इंग्लिश मीडियममध्ये शाळेमध्ये हे करतो, प प्रवेश घे देतो, पण त्या मराठी भाषेला आपण दुय्यम दर्जा दिलेला आहे. मग तो मराठी भाषा ही कम कंपल्सरी झाली पाहिजे आणि सक्तीची केली पाहिजे. तसेच ह्याच्यामुळे आपल्या मराठीत आजकाल कलाकारांना नाट्य ह्याच्यात कलाकारांना सिनेमा थिएटर मिळत नाही आहे. त्याच्यामुळे दूर जे मराठी कलाकार जे पुढे येत नाही, त्याच्यामुळे त्यांना पुढे येता येत नाही आहे. तर ते हे केलं पाहिजे सरकारने आणि ह्यानी की मराठीला ना उत्तम दर्जा देऊन मराठी भाषेला अग्रगण्य दिला पाहिजे. शाळेचं म्हणजे कसं, आता शाळेमध्ये मुलांना प्रवेश घे म्हणजे कमी मुलं आहेत, म्हणजे ज्या शाळा आहेत त्यामध्ये कमी मुलं येतात आणि मग त्या काही शाळा पडली पडक्या अवस्थेत आहेत, त्याच्या सुधारणा झालेल्या नाही. काही शाळा द गावाच्या आहेत त्या पण बंद आहेत शाळा, कारण मुलंच जात नाही शाळेमध्ये आणि कमी संख्या असते पटसंख्या. जिथे पन्नास मुलाची व्यवस्था असते तिथे पंधरा वीस मुलं असतात. त्याच्यामुळे मराठी म मुलांना शिक्षणात क पुढे पालक पण पाठवत नाही, त्यांना वाटतं की मराठी भाषा शाळेत पाठवलं तर तो शिकणार नाही, तर त्यांना इंग्लिश मीडियम नाही तर कॉन्व्हेंटमध्ये टाकूया. मग ह्याच्यामुळे ह्या मराठी भाषेला खूप का दुय्यम दर्जा दिला जातो. तर ते असं झालं नाही पाहिजे. तर मराठीला आपण आपण स्वतःहून हे केलं पाहिजे की आपण ज्या समजा दुकानात जातो आहे, काही दुकानामध्ये आपण जातो, दुकानात हिंदीमध्ये बोलतो, आपण मराठी बोललं पाहिजे. म्हणजे त्या मराठी भाषेला आपण अग्रगण्य देऊन ती मराठी भाषा पुढे आली पाहिजे, हीच आमची संकल्पना होती.
मी गेले दीड दिवस, पाच दिवस आणि सात दिवसाचे गणपती करताना काकांकडे आलो आणि हा देखावा बघितला. तर या देखाव्यामध्ये जे त्यांनी इथे दाखवलं ते मराठीच्या मुद्द्यावर आणि शाळेवर आहे. तसेच आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, आमचे लाडके खासदार श्रीकांत शिंदेसाहेब आणि आमचे शहरप्रमुख अरविंदजी वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेना निखिल वाळेकर यांनी हा शाळेचा जो मुद्दा आहे तो अंबरनाथमध्ये चांगल्या पद्धतीने हाताळलेला आहे आणि याच्याबद्दलची पूर्ण माहिती मान्य श्री खासदार श्रीकांत शिंदे यांच्यापर्यंत पोचवली आणि मराठी ज्या शाळा आपल्या त्याची जी अवस्था आहे किंवा वर्गामध्ये मुलं येत नाही, तर या देखाव्यामध्ये इथे हे मी बघितल्यावर मला असं वाटलं की हा विषय अंबरनाथमध्ये छान आहे, यांनी साकारलेला हा देखावा छान आहे, तर त्या माध्यमातून हा प्रसिद्ध व्हावा आणि ही मराठीची शाळेची जी संकल्पना यांनी लोकांपुढे मांडलेली आहे ती पूर्ण अंबरनाथमध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये पोचावी. नेहमी युवासेना आमचे निखिल वाळेकर असेल, स्वप्नील भामरे असेल किंवा स्वप्नील जावीर असेल, प्र वैभव डावरे असेल, अशी जी त्यांची युवा सेनेची टीम आहे हे मागे व माननीय शहरप्रमुख अरविंद वाळेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली प्रत्येक मराठी शाळेमध्ये जाऊन त्यांच्या काय समस्या आहे त्या समस्या जाणून सोडवण्याची कोशिश केली. बऱ्याचशा शाळेमध्ये अंबरनाथमध्ये माननीय आपलं नगरपालिकेच्या माध्यमातून असेल की शिवसेनेच्या माध्यमातून असेल, हा त्याच्यानंतर बराचसा फरक हा पडलेला आहे आणि तो शंभर टक्के फरक पडेल काही येत्या दिवसामध्ये, कारण शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जे मराठीला आपल्याला एवढा मो मोठा मुद्दा मिळाला आणि त्याचा आपल्याला मराठीचा मान आहे, तर तसंच या शाळेमध्ये पण वापस विद्यार्थी येईल आणि ह्या शाळा मराठी ज्या शाळा तुडबुडीत आहे त्या परत नीट करून शंभर टक्के त्याच्यामध्ये आपण मराठी शाळेला परत तीच तशीच मान्यता जी तीस ते चाळीस वर्षाआधी होती तीच येईल असं मी बाप्पाकडे प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.